रस्त्यावर चालू शकत नाही. असे क्रेन आज आपल्या इथून बरेच वेळेला जातात, त्याच्यावरती ना ट्रॅफिकवाल्यांनी दखल घेतली ना आरटीओने दखल घेतली आणि या गाड्या शनिवार रविवार जम चालतात, कारण त्यावेळेला सुट्टी असते, त्याच्यावरती सुद्धा तुमचा अंकुश असणार आहे.
बरोबर, आकडेवारी सांगू शकत नाही, पण खूप असंख्य लोक, असंख्य गाड्याचं वाहतूक होते. आपण बघू शकता, नवीन जे आपलं एअरपोर्ट झाले उलवे, तिथले जे रस्ते खराब झाले.
मागच्या महिन्यात आज गाडीची कॅपॅसिटी आणि जो भरलेला तो मटेरियल असतो त्याचं जर आपण कॅल्क्युलेशन केलं तर त्या गाडीची कॅपॅसिटी सुद्धा बाहेर आहे. तर याला सुद्धा अशी परवानगी नसताना त्या गाड्या अति रात्री.
बरोबर, मी पुढची माझी लढाई आता जसं आपल्याला सांगितलं, मी परिवहन आयुक्तांच्या कार्यालयासमोर उपोषणाला बसणार आहे.
याचबरोबर आता ज्या लक्झरी बसेस तुम्ही बघताय, कर्नाटक असेल, आंध्र असेल, या ठिकाणी जे आपल्या वाशीतून जाणाऱ्या.
झालाय ते आमच्या आदेशानंच झालंय. कारण हे जो विषय आहे, ह्या विषयाचं गांभीर्य जर तुम्ही घेतलं तर बघा, क्षमतेपेक्षा जास्त जेव्हा माल भरलं जातं ती गाडीची स्पीड कमी होते, गाडी स्लो चालतोय, त्याच्यामुळे अपघात होतात, ट्रॅफिक होतोय. हे सगळं आम्हाला येऊन आमच्या प्रदेश अध्यक्षांनी सांगितलं. याच्यावर आम्ही बोललो बरोबर ठीक आहे, करा तुम्ही आंदोलन, आम्ही सांगते आहेत. तर त्यामुळे जर कोणाला त्रास होत असेल, जे कोणी राजकीय नेते असतील त्यांनी उलटा आम्हाला सपोर्ट केलं पाहिजे. त्यांनी आणून कोणाला तरी त्यांच्या पुतण्याला फोन करायचं, बोलायचं, हे मुस्कट दाबी किंवा हे आमचं आंदोलन चिरडण्याचं जर काम करत असेल तर ही चुकीचं आहे. कारण आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन करतोय. आणि पुढचा स्टेप आहे, माझं कालच बोलणं झालंय, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे साहेबांशी माझं बोलणं झालंय. पुढच्या आठवड्यात आमची मीटिंग आहे. ही कायदा जे आहे, कारण त्या एक दिवसाच्या लाक्षणिक उपोषणामध्ये जेव्हा परिवहन उपाय सह आयुक्त जे खाली येऊन आम्हाला निवेदन दिले का हे गावंडे का परमिट आणि फिटनेस रद्द करणे हे आमच्या हातात नाही. पण मी आज सर्व पत्रकार बांधवाच्या माध्यमातून सांगू इच्छितो की हे कायदा बनवून नाही भाग पाडणार आम्ही. येणारा पावसाळा अधिवेशनमध्ये पावसाळी अधिवेशनमध्ये मी या विषय घेणार आहे. या सन्माननीय दानवे साहेबांशी माझं बोलणं झालेलं आहे. ते बोलले ठीक आहे पुजारीजी, पुढच्या आठवड्यात तुम्ही या, जे काय असेल सगळे विषय घेऊन या, बसा. आणि सगळं Maharashtra तलं आम्ही डिटेल घेतलेलं. आता तुम्ही म्हणता म्हणून वाळूचे आहेत ते पण ओव्हरलोड गाड्यामध्ये काय काय घडले, काही ठिकाणी तर तहसीलदारच्या अंगावर पण गाड्या घातलेल्या, सगळं डिटेल घेऊन आम्ही विरोधी पक्ष नेत्यासमोर बसणार आहोत. आणि आमची जी संघटना आहे लोकहितासाठी उतरते, आम्हाला पण माहिती आहे आणि सगळे पत्रकार बांधवाला माहिती आहे याच्यामध्ये काय ह्याच्यात किती मोठा आर्थिक साटेलोटा आहे लोकांचा. हे सर्रासपणे चालू आहे. एक गाडीचा एक महिन्याला सतरा हजार रुपये त्याला द्यावा लागतोय. तर विचार करा याच्यात शासनाचा पण किती महसूल बुडतोय. आता एक बांधव विचारले, पत्रकार बांधव काय ओव्हरलोड, आम्ही सगळं बघितलंय. एका गाडीमध्ये चौदा क्युबिक मीटर जायचं, तिकडे ते लोक तेवीस तेवीस क्युबिक मीटर घेऊन जातात.
कारण ती बॉडी लेवल गेली तर तुमच्या बरोबर आहे. बॉडीच्या वर जे असते ते पंचवीस टक्के बॉडीच्या वर माल घेऊन जात असताना ती ओव्हरलोड गाडी आहे. म्हणून आमचे प्रदेशाध्यक्ष जे विषय घेतले, त्यांचे सहकारी सगळे जे विषय विषय घेतले, त्याला आम्ही सगळं मिळून एक मीटिंग घेऊनच हे केलेलं आहे.
दोन हजार चोवीस पासून आम्ही अनेक वेळा परिवहन विभाग Maharashtra राज्य आणि उपप्रादेशिक आमचे अनेक वेळा त्यांना आम्ही त्यांना तक्रार केली की क्षमतेपेक्षा जास्त वाहन सायन पनवेल मार्गाने जात आहेत, आपण यांच्यावरती कारवाई करा. आमच्या निवेदनाची दखल परिवहन अधिकारी यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात आलं. त्यानंतर दिनांक सतरा सहा दोन हजार पंचवीस रोजी मला बोलले, आम्ही तुझ्या कार्यालयासमोर उभा आहे. त्याच्यानंतर मी त्यांना प्रश्न केला, आपण कोण? त्यांचं असं म्हणणं होतं, माझं नाव विजय आहे, मी शिवसेना उपनेते विजय चौगुले यांचा पुतण्या बोलतोय, मी तुमच्या कार्यालयासमोर उभा आहे, आता तुम्ही कुठे आहात? तर मी बोललो, काय विषय? तर संबंधित सीसीटीव्ही फुटेज आणि माझे ऑडिओ रेकॉर्डिंग मी त्यांना सादर केलेलं आहे. पोलीस तपास करतायत, म्हणून त्याच्या पुढे त्या अनुषंगाने मी अजून त्या विषयावरती काय जास्त बोलू शकत नाही, कारण पोलीस तपास त्या धमकीला घाबरणार नाही. जर घाबरणार घाबरणार असता तर एवढ्या मोठ्या विषयामध्ये शिवशरण पुजारी उतरला नसता. मी तुमच्या माध्यमातून त्यांना सांगू इच्छितो, मी तरी आपण मला माझा आवाज दाबण्याचा प्रयत्न करू नका. त्यानंतर मी मूळ विषयावरती येतो. आम्ही पनवेल आरटीओ येथे त्यांना ही माहिती दिली आणि त्यांना आम्ही निवेदन दिलं पनवेल आरटीओ.